माझ्या ज्या ऑर्डर असतात ते मी कशा पद्धतीने हँडल करणार आहे, तर मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर चला सुरू करूया.
हात भाजला भाकरी बनवताना.
तर मंडळी अशी सुरुवात झाली आणि सकाळी मी भाकरी बनवताना माझा हात भाजला आणि म्हटलं ते घेऊ तर नाही बसू शकत, तर काम तर करावं लागणार आहे. मग त्याला जरा कॉलगेट लावलं आणि थोडं थंड वाटत होतं, ते जळजळ तर करत होतं, पण म्हटलं की आता आपल्याला केक तर बनवायचा आहे, काय ऑप्शन नाही म्हटलं होऊन. आणि माझं एवढं लक्ष पण नाही गेलं ते दुखतंय की नाही सगळ्या गोष्टी, कारण की मला ऑर्डरचं इतकं टेन्शन होतं की बापरे, म्हणजे कसं कंप्लीट करणार आणि सगळ्या गोष्टी. आणि खूप ऑर्डर होते, अकरा किलोचे मला केक बनवायचे होते आणि त्या कशा कॅन्सल झाल्या ते मी सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणारच आहे. आणि त्याआधी जो हा केक होता तो आमच्या शेजारच्या वहिनींचा होता आणि त्यांना ते मला बोलले की मला बटरफ्लाय केक हवा आहे, पण माझा सेम डे बुक होता केक, तर मला नाही जमलं. तर ताईला बोलले की तर तुलाच कॉम्प्रोमाइज करावं लागणार या केकमध्ये. तर ती बोलली की ठीक आहे, तुला जसं वाटेल तसं तू मला बनवून दे, काही प्रॉब्लेम नाही, पण छान वाटायला पाहिजे. मी म्हटलं ठीक आहे चालेल. आणि हा जो केक होता ना तो फाय के जीमध्ये होता आणि जो चॉकलेट फ्लेवर होता. आणि हे बघा, हे मी फर्स्ट टाईम ट्राय केलेलं म्हणून इतकं खुश झालेली आणि ते ट्राय करत होती, तर छान वाटत होतं, मस्त वाटत होतं. आणि आता हे बघा, जर म्हणजे काही टेन्शन नव्हतं. कधी कधी काय होतं, आपण ते नाईफनी केक उचलतो आणि पूर्ण नाईफ बेंड होऊन जाते, प्लस केक पण हलून जातो, त्याचे लेअर पण हलतात. तर मी हे फर्स्ट टाईम ट्राय केलं, पण खूप खुश होती मी, मजा आली मला, भारी वाटलं. आणि पडायचं तर टेन्शन वन पर्सेंट पण नव्हतं. बघा तुम्ही बघू शकता किती छान आणि प्रॉपर सेट झाला आहे. आणि जर तुम्हाला पण असं मी कसं केलं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा की नक्की मग मी ह्याच्याबद्दल तुम्हाला फुल व्हिडिओ नक्की आणेल. आणि त्यानंतरला मला हा केक देऊन लगेच दुसऱ्या टाय दुसरा केक मला रेडी करायचा होता, तो पण होता फाय के जीचा. आणि दादा, कारण हा केक सेट करायला मी जाणार नव्हती, तर दादा आणि वहिनीच करणार होते. तर मी व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे की कशा पद्धतीने लावायचं आणि ह्याच्यामध्ये एवढं झंझटमारीसारखं काहीच नव्हतं. पटापट एक स्टँड दोन स्टँड ठेवायचे होते आणि जे काही स्विच होतं ते ऑन ऑफ करायचं होतं. पण हा लुक मला खरंच पर्सनली खूप आवडला आणि छान वाटत होता यार, मस्त वाटत होता. त्याच्यामध्ये लाईट अँड फोटो मला आवडलं. तर लगेच मी काही करणं वहिनींना लगेच तो जो कॅ केक होता ना तो मी लगेच पॅक करून दिला आणि बोललो आता हा फ्रीजमध्ये ठेवा, जर जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्ही घेऊन जा. आणि नंतरला हा जो केक होता तो मला म्हणजे बनवता बनवता चार वाजले आणि मी खूप हायपर झालेली की म्हटलं हा कधी होणार, मला तर टेन्शन होतं. पण झालं, पटापटा रेडी केलं.
आणि मला आजच एक मॅमचा फोन आला की क्रीम फाटते. क्रीम फाटण्याचं कारण बनवून तुम्ही बाहेर ठेवू नका, पहिली गोष्ट मेल्ट होईल आणि ती फाटेल पण. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटते क्रीम फाटते तेव्हा जेव्हा केक बनवायच्या आधी तिला बरोबर बरोबर एकदम प्रॉपरली सॉफ्ट करून घ्या. सॉफ्ट केल्यावरती तुम्ही त्याच्यावरती अप्लाय करू शकता. आणि ह्या केकचं जे कॉम्बिनेशन होतं ना, मॅमनी मला सांगितलेलं खालचा लेअर मला पर्पल, त्याच्यावरचा पिंक आणि त्याच्यावरचा व्हाईट. तर मी असंच केलेलं आणि डिझाईन तर सेमच होती, म्हणजे एवढं डिफरंट नव्हतं. पण जो लुक होता ना तो काय सांगू मी तुम्हाला, बघा नक्की बघा शेवटपर्यंत. आणि त्यानंतर माझी तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझी दहा किलोची ऑर्डर कशी कॅन्सल झाली. माझं ऑलरेडी ऑर्डर बुक होत्या, जे पंचवीस तारखेची बटरफ्लायचे, सरांनी दहा तारखेला मला ॲडव्हान्स देऊन ठेवलेला. त्यानंतर मला अंधेरी आणि घाटकोपरवरून कॉल आला की मॅम मला बटरफ्लाय केक हवा आहे. पण म्हटलं की मॅम त्या दिवशी बुक आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्यांना दे देऊन मी तिथं बटरफ्लाय मी आत्ता चार पाच विकत घेईल बटरफ्लाय, पण तिकडे जाऊन लावणं सेट करणं, मी फर्स्ट टाईम जेव्हा गेले, फर्स्ट काय जेव्हा तीन टायमाला गेली ना तेव्हा माझे हात थरथरतच होते, म्हणजे एवढे पब्लिक वगैरे बघून. तर मग मी असं कोणाच्या भरोश्यावर देऊ नाही शकत, कारण की तो व्यक्ती पण त्या फील्डमधला नाही जो म्हणजे माझ्यासोबत असतो फोटो वगैरे काढायला. त्याला मी बोली करशील का, तो बोलला हा करेल मी. पण मला पर्सनली म्हणजे मी स्वतः बसून ओळखलं की मला एवढा त्रास झाला तर त्याला म्हणजे किती होईल. कारण नंतरला मग तो एन टायमाला बोलला होणारच नाही माझ्याने, करूच काय. आणि मला सगळे मग स्टँड डबल घ्यावे लागले असते, घ्यायला काय नाही पण तिथे लावायला पण कोण नव्हतं आणि मी असं कोणाच्या भरोशावर नाही कधी देऊ शकत. तर मग एकच ऑप्शन होता ते म्हणजे कॅन्सल. आणि त्यांना मी दुसरे पण स्टँड दाखवले, पण यार मी पण असेल तर मी क मी बटरफ्लायमध्ये कॉम्प्रोमाइज करूच नाही शकत. तर मग त्यांनी पण बोलले की मला पाहिजे तर बटरफ्लायच हवं आहे, पण ते नाही झालं, त्यामुळे मला त्या कॅन्सलच करावा लागला, त्याच्यासाठी काय ऑप्शन नव्हतं. आणि सगळे केक बनवून झालेले आणि एवढा पसारा झालेला, बापरे बापरे. मग सगळा क्लीन करून घेतला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बेबी शॉवरची ऑर्डर होती फाय के जीची. तुम्ही नक्की त्याचा लुक बघा आणि जर तुम्हाला असं वाटतं त्याचा पण मी फुल व्हिडिओ आणावा तर मला नक्की कमेंट करा. आणि तर मी लगेच स्पंज बेक करून घेतले. आणि हा जो एक के जीचा केक होता तो मला फ्रेंडचा होता, कॅन्सल करणार होती, पण तो बोलला की बाई दे मला बनवून, काय पण कर पण दे. नंतर सगळे केक मी पॅक केले आणि निघाले माझ्या लोकेशनला. लोकेशन खूप सुंदर होतं, छान वाटत होतं आणि मी जरा छान दिसत होती. आणि मी एवढी इमोशनल <laughs> झालेली, म्हणजे एकदम अशी रागात काय बघते, म्हणजे <laughs> म्हणजे एकदम असे पूर्ण लक्ष देऊन. तर माझा भाऊ बोलत होता अगं जरा हास हास जरा हास. तर मग मला नुसतं हसायला होतं, तो कॅमेरा दाखवला का हसायलाच होता. तर मला बोलला की जरा हास जरा. आणि माझं कसं, मी एखादं काम करते ना तर माझं तिकडेच लक्ष असतं, मग माझे म्हणजे एकदम वेगळंच असतं माझं चालू. तर मी हसत होते. आणि हे होतं ते लोकेशन पूर्ण, म्हणजे मी त्याला बोलली शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढून आण जरा. माझा भाऊ गेला, मस्त व्हिडिओ वगैरे काढले. आणि त्यानंतर माझ्याकडे खूप सारा टाईम होता, त्याच्यामध्ये मी पटापट रेडी करून घेतले केक. बटरफ्लाय लावायचे होते, तिकडे जरा जाऊन मॅमला सांगितलं की तुम्हाला असंच हवं होतं ना, आणि त्यांना कसं हवं होतं म्हणजे जे पिंकवाला जो केक आहे ना त्याच्यावरती पिंक बटरफ्लाय, पर्पलवाल्यावरती पर्पल. आणि पहिली गोष्ट त्यांना बटरफ्लाय जास्त हवे होते आणि बॉल्स कमी हवे होते. तर मी ते बोलले गोल्डनचेच, पण मी तिन्ही कलरचे कॉम्बिनेशन म्हणजे गोल्डन, पर्पल अँड पिंक त्या तिघांचं कॉम्बिनेशन घेऊनच मी लावलं होतं, पण छान वाटत होतं. आणि ह्या ज्या मॅम होत्या त्यांना मी एकदा कन्फर्म करून घेतलं की मॅम हे सगळ्या गोष्टी अशा अशा असणार आहेत, तर तुम ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अजून पण काही चेंजेस करायचे तर तुम्ही सांगा, मी लगेच माझ्याने जेवढं होईल तेवढं मी करेल. आणि मग नंतरला ते बोलले की ठीक आहे चालेल. आणि वेळ होता तर काय मस्त फोटो वगैरे जरा काढून घेतले, छान वाटत होतं. आणि मी आज जरा थोडं छान दिसत होती. तर पटापटा सगळ्या गोष्टी मी रेडी करून घेतल्या. आणि हे बटरफ्लाय लावताना मला एक दोन मुली आल्या लहान, तर ते बोलले ताई आता हे केकला लावलं तर उडून जाणार का? मी म्हटलं हा केक उडून जाणार आणि जे बड्डे गर्ल ना तिच्या घरी जाऊन डायरेक्ट तो जाणार तिच्या घरी. तर त्या खूप हसत होत्या. आणि <laughs> नंतरला मी जेव्हा केक लावला, फायनल लुक झाला, मला बोलते दीदी हा उडत का नाही? म्हटलं यार तुम्ही एवढं सिरियस नका घेऊ, म्हटलं नाही उडणार तो, मी सहज बोलले, पण त्या बटरफ्लायचा केक आहे. त्यानंतरला तिकडे गेली स्टेजवरती, प्रॉपर असेंबल केलं आणि खूप गर्दी होती, भीती वाटत होती बाबा कोणाच्या धक्क्याने पडेल वगैरे. पण मॅम होत्या, ह्या मॅमच्या I think friend आहेत, त्या बोलल्या की जे काय असेल ते ह्या मॅमशी बोल. तर मी त्यांच्याशी सगळं बोलून डिस्कस करून घेतलेलं, कारण की ऑलरेडी बोलणं तर झालेलं, फक्त एकदा कन्फर्म केल्यावरती कसं आपल्याला पण बरं, मनात काय राहत नाही आणि त्यांना पण बरं. नंतर असं नाही व्हायला पाहिजे की मॅम तिथे मला असं हवं होतं, ते तसं हवं होतं. त्यामुळे मी पहिलं सगळ्या गोष्टी क्लिअर करते, नंतरला बाकी काहीच नाही ठेवायचं. आणि तसंच करून सगळ्या गोष्टी झाल्या. आणि मग बटरफ्लाय वगैरे होतं ते प्रॉपर लावून घेतलं, फोटोच्या आजूबाजूला लाईट्स होत्या. आणि जो मला सर्वात जास्त बेस आवडला असेल ना तो वरचा, किती छान वाटत होता. म्हणजे व्हाईट केक होता प्लेन आणि त्याच्यावरती पर्पल पिंकचे बटरफ्लाय होते, तर लुक जरा छान वाटत होता. मला पर्सनली तो खूप आवडला. आणि त्यानंतर मी एक दोन फोटो काढून घेतले आणि हा होता केकचा फायनल लुक. पण बनवलेत मी केक, पण हा जरा म्हणजे वेगळा कॉम्बिनेशन होतं, खालचा पर्पल, वरचा पिंक अँड वरचा व्हाईट, तर छान वाटत होतं. आणि मला सगळे बोलत होते हा बेबीचा फोटो मस्त लावला तू मध्ये, तर मला त्याच्यात तिची स्माईल खूप आवडली. तर म्हटलं की त्याने मला खूप बारा तेरा फोटो पाठवले, पण मला हा जरा जास्त आवडला, त्यामुळे मी हाच लावला. आणि केक सेलिब्रेशन झाल्यानंतर मला मी म्हणजे असं पॅक वगैरे करत होते ना पॅकिंग, तर मला येऊन जाऊन सगळे बोलत होते किती छान केक बनवलेलास. तर ते सगळं ऐकून इतकं छान वाटत होतं. आणि हे होतं त्यांचं सेलिब्रेशन.
आणि मॅमला, सरला सगळ्यांना केक खूप आवडला. तिकडे जेवढे पण लोक होते त्यांना सगळ्यांना आवडलं, मन प्रसन्न झालं आणि छान वाटत होता केक. आणि जेव्हा केक कट करताना मी बटरफ्लाय स्टॉप केलेलं, कारण की मग ते स्विंग होतं ना, ते नीट फोटो पण येत नाही ना प्रॉपर, म्हणजे सगळ्या गोष्टी दिसत. आणि असं कसं एकदम प्रॉपर दिसतं, छान दिसतं. तर मग बेबी गर्लने केक खाल्ला, मस्त खात होती. <laughs> आणि नंतरला आम्ही तिकडे घरी यायला निघालो, कारण दुसऱ्या दिवशी मला सकाळी अकरा वाजता बेबी शॉवरचा केक न्यायचा होता. तर आम्ही लगेच निघालो आणि बेबीला सांगितलं तू इथे बस, केकला तुला जे वाटेल ते कर, फोटो मस्त येऊ दे. आणि ती मस्त एन्जॉय करत होती. त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला काहीही डाऊट असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, तर मी तुम्हाला रिप्लाय देईल. आणि thank you for watching and bye. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.